Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या व्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. बघा, सकाळचे वाजले आहेत 5. किती वाजले ते मी लक्ष नाही दिले. नंतर मी व्हॉइस रेकॉर्डिंग देत आहे का, कारण मी आज टाकले आहे जयंतीचा व्हिडिओ आणि रमाई जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, सकाळी मॉर्निंग रुटीनचं मी दाखवलं आहे, काही सकाळचा ब्लॉग केला होता. आज रेसिपी वगैरे काही नाही, मी आज हे शेअर केलं आहे. जयंतीचं थोडं आहे, पण आईकडं पण गेलेलं आहे आणि सकाळची मॉर्निंग रुटीन पण आमची. खूप दिवसानं मी सकाळचं ही व्यायामला वगैरे गेलेलं दाखवत आहे. माझे जुने व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, आहे त्याच्यात व्हिडिओ चांगले असेच व्यायामचे वगैरे. मग आली होती सायकल वगैरे घेऊन ह्यांनी. मग अनमोल खेळला थोडा, हो, कमीत कमी 1 किलोमीटर चालत जातो आम्ही. थोडा अनमोल खेळला, त्याच्यानंतर ह्यांनी पण खेळले. इथं झुंबा क्लास चालू, म्हणजे झुंबा चालू असतं सकाळी सकाळी व्यायाम वगैरे. इथं लेडीजचा पूर्णपणे वर्कआउट वगैरे करतात इथं बायका. आणखीन फीस वगैरे भरून असते, जाऊ दे असं. आता आम्ही काय करतो ते व्यायाम वगैरे काय, कारण त्या वेळ तेवढा देण्यापेक्षा मला सकाळी लवकर डबा वगैरे उरकायचा असतो, म्हणून मी अर्धा ते 1 घंटा जातो व्यायामला. बरं, जर लवकर जर उठलो तर कंप्लीट 1 घंटा 5 ते 6, नाही तर मग अर्धा 1 घंटा जितक्या वेळ मिळेल तितका. बरं, एखादी चक्कर असते आमची सकाळी सकाळी राऊंड. तरी अंश आज उठला नव्हता, आम्ही तिघंच आलेलो होतो. बघा किती मोठी बिल्डिंग अशी बांधलेली आहे इथं. जर इकडलं कोणी असेल तर त्यांना ओळखू येईल. मस्त इकडं डेव्हलप झाले सगळं इथं. आणि लगेच मग त्याच्यानंतर मी पण थोडीशी सायकल खेळली. मी पहिल्या वेळेस शेअर केलं आहे बरं. कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा. मग येते मला सायकल वगैरे येते, व्यायाम वगैरे छान होतो. आपण बायका काय करतो, हे घर परपंच संसार ह्याच्यामध्येच आपण बिझी राहतो, तब्येतीकडे आपण लक्षच देत नाही, बरोबर आहे का? मग त्यासाठी आपल्यासाठी अर्धा ते 1 घंटा काढलं तर काय वाईट आहे का, बरोबर आहे ना? आता हे चालू होतं यांचं दोघाचा व्यायाम, खूप सारा व्यायाम करतात स्टेप, परंतु मी थोडंसं शूट घेतला आहे, चालतंय. नंतर लगेच मी घरी आलेले दाखवले आहे. कंप्लीट 6 वाजले होते बघा, 6ला आलो आम्ही घरी परत. त्याच्यानंतर आता इथून ब्रश, चहा, पाणी, नंतर स्वयंपाक. आता पाणी ठेवलं, पाणी ठेवून लगेच मधलं शूटिंग घेतलं. बघा अंश कसा मस्त झोपलेला आहे. मग लगेच आता ठेवायचं चहा वगैरे, मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर ज्यावेळेस दादा हे गेले ना, त्याच्यानंतर मी व्हिडिओ केलेला आहे. हे बघा किती छान असं लाल असं एकदम केशरी एकदम छान असं सूर्य निघाला होता बरं, इतकं छान वाटत होतं ना बघून. म्हणलं चला आपण व्हिडिओ तर करू, म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण दाखवा येईल थोडंसं. पक्ष्यांचा हे आवाज, चिमण्या पण इतकं चिवचिव करत होत्या सकाळी सकाळी. मॉर्निंग खरंच एकदम भारी असते हं. आणि ह्या उन्हामध्ये बसणं पण लय जरुरी आहे बरं. ह्या उन्हामध्ये पण बसायचं असं जी कवळं ऊन असते ना, लहान लेकरांना देखील, जन्मलेल्या लेकरांना देखील हे कवळं ऊन दाखवतात. आणि आता शक्यतो उन्हाळा चालू आहे बरं, आणि आता इथून चालूच झाला म्हणा समजा की उन्हाळा. आणि उन्हाळ्याची खूप सारी काळजी घ्या, आताच लगेच थंड चालू करू नका खायला, पण नंतर थंड पाणी पिऊ नका. तब्येत आता कसं थंडीचे दिवस इतके दिवस होते, थंडीच्या दिवसातून बाहेर निघणं, पण नंतर शरीराला ते सूट होणं, वातावरण वगैरे, त्यासाठी वर्कआउट जरूर करा. वर्कआउट जर करत नसेल तर घरातल्या घरात आपली योगा करा. योगा येत नसली तर काही ना काही चार पावलं चलत तर जावं सकाळी सकाळी. जे आपण ब्रश वगैरे करत असतो किंवा जागा नसली तर घरातल्या घरातही चार पावलं तर चालले तर खूपच मस्त आहे बरं हेल्थसाठी. आणखीन बघा, ही मी आता आली होते आईकडे, मला चला आईकडे पण जाऊन येऊ. आईची थोडंसं दाढ वगैरे काढली, म्हणजे आईची दाढ किडलेली होती थोडी खालून, ते पण तकलीफ खूप दिवस झालं तकलीफ सहन करत होती आई. मग आईने ती काढली, मग त्यासाठी मला चला आईकडून जाऊन बोलून येऊ होता. मग ह्यानी लवकर आले होते आज कामावरून. अनमोलला दिलं 4 वाजता शाळेला ट्युशनला पाठवून आणि आम्ही आलो होतो आईकडे. हे कधी कालचा म्हणजे कालचाच व्हिडिओ आहे, 7 तारखेचा. मग थोडंसं मग ज्वारी वगैरे लावलेली, मस्त असं शूट घेतलं. पप्पा तिकडे ट्रिंकलर लावत होते, तिकडे चिंचेचं झाड आहे बघा, तिकडे लांब दिसत आहे, तिकडे ट्रिंकलर लावत होते, लय मस्त आहे. मला ती शूट वगैरे घ्यायला खूप वेळ होत होता. मग मी काढल्या शेवग्याच्या शेंगा. येईल रेसिपी तुम्हाला लवकरच. ही आहे कढीपत्ता, मी इथला कढी एकदाच आणून स्टॉक करून ठेवते. मग कढीपत्ता काढल्या, पुन्हा थोड्या शेंगा काढल्या, पुन्हा कापूस आला होता, कापूस पण आणला. पुन्हा नंतर आणखीन वांगे लागले होते, वांगे पण आणले एवढे मोठे. वांग्याची रेसिपी बनवली होती आज सकाळीच, आता उद्या येईल तुम्हाला ती रेसिपी, चालेल. मस्त अशी वांग्याची भाजी चपाती बनवली होती. मग ती तिकडून येता येता आम्हाला कंप्लीट 6, 6:30 वाजून गेले, अंधार पडला. मग येता येता आम्हाला जयंती जयंती दिसली. मग आमच्या इकडलीच आहे जयंती. मग तिथले व्हिडिओ वगैरे केला येतानाच रस्त्यावरती. मग तिथं थांबलो, मस्त अशी रमाई जयंती होती. फुल आवाजात डीजे चालू होते, म्हणून मी आवाज म्यूट केला आणि डबल दिला. आणि डीजेचा आपण टाकू शकत नाही ना, बरोबर आहे या. बघा ही कशी आहे पब्लिक. आणि इथून आता शिवाजी चौकात जाणार, शिवाजी चौकातून मग तिथून पुढे टाउन हॉलला जाणार. खूप छान असे असते बरं रमाई जयंती, बाबासाहेबाची जयंती, शिवजयंती, पुन्हा नंतर अशा खूप साऱ्या जयंती असतात. मस्त असतं इतकं. आणि सगळे इथं कसं आहे आमच्या इकडं सगळ्या जयंत्या मिळून मिसळून खूप छान असं काढतात बरं. बघा, हे आहे माझ्या मावशीचा मुलगा, छोटावाला व्हाईट शर्ट, बरोबर आहे, ते पण अध्यक्ष होता वाटतं. खूप छान असं मस्त डीजे लावले होते, खूप छान सजवलं होतं, पब्लिक पण खूप होती. आणि इथं डीजेला काय झालं, मोठे वायर वगैरे होते ना, त्यासाठी थोडं स्टॉप केलं होतं. मग आवाज वगैरे बारीकच केला, म्हणजे म्यूटच होता माझा. डीजेचा आवाज वगैरे नाही जमणार ना यूट्यूबला, नाही तर कॉपीराईट येईल. त्यासाठी म्हणलं चला आपण हे थोडंसं शेअर करावं. खूप छान अशी मस्त जयंती निघते. आणि सगळ्यात मोठी आपली भीम जयंती असते, त्याच्यानंतर रमाई जयंती, रमाई जयंती पण नंतर आपली शिवजयंती पण खूप मोठी असते, है ना. बघा कसली मस्त आहे शापी, काय म्हणतात ते लाईट, मला काही ह्याचं समजत नाही, लेकरं बोलतात म्हणून मी पण सांगत आहे, बरोबर ना. मस्त अशी लावली होती डीजे, खूप छान. हे धूर, हे काय डीजे, मस्त आवाज, बापरे भयानकच. खूप पब्लिक पण नाचत होती, खूप एन्जॉय करतात बरं जयंतीचे सगळेच. आणि सेफ्टी पण तशीच असते बरं.
बघा, मी केला होता व्हिडिओ. कसा वाटला आजचा व्हिडिओ रमाई जयंतीचा? कमेंट करून जरूर सांगा. रमाई जयंती आजच्या सर्वांना आणखीन एकदा हार्दिक शुभेच्छा. कालच झाली, मी ॲडव्हान्समध्ये आणखीन देत आहे. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा माझा न्यू ब्लॉग किंवा नवीन आज काहीतरी मी टाकण्याचा प्रयत्न केला आहे? प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूप छान असे रेसिपी व्हिडिओ, नंतर ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात आपल्या चॅनलवरती. जर व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर लाईक करा, कमेंट करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक प्लीज आणि कमेंट जरूर करा. मला समजून जाईल की कोण कोण व्हिडिओ पाहिले आहेत. चालेल. मी काही गेल्या ब्लॉगमध्ये नाव वगैरे घेतले ते. खूप सारं प्रेम आणि खूप सारा आशीर्वाद दिला तुम्ही, त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद. बाय, काळजी घ्या.